आणि कालचीच एक गोष्ट सांगते. खरं तर मी माझं भाषण त्यांनीच सुरुवात करणार होते, मग माझं भाषण करायची वेळच नसती मला आली, तेवढंच माझं भाषण होतं. काल मी इंडिगोनी काल आले पुण्यावरनं माझी कमिटी मीटिंग करून, आणि माझ्या शेजारी सत्तेतले खासदार बसले होते. सत्तेतले खासदार, मी आणि एक माणूस. तो माणूस आम्हाला काय ओळखत नव्हता. तो चायना भारतीय आहे पण चायनामध्ये काम करतो. त्यांनी आम्हाला आमच्या दोघांना बोलताना पाहिलं आणि म्हणलं, तुम्ही दोघी राजकारणात आहात का? तर म्हणलं, हो, आम्ही दोघंही राजकारणात आहोत. कुठल्या पक्षात आहात, म्हणजे काँग्रेसच्या विचारात का बीजेपीच्या विचारात? तर त्या व्यक्तीने इंग्रजीत सांगितलं NCP. तर तो शेजारचा माणूस पटकन, जो मलाही ओळखत नव्हता त्यांनाही ओळखत नव्हता, म्हणाला, अच्छा, sharad pawar NCP. हा, आणि हे व्हेरीफाय पण करू शकता तुम्ही. मी शेजारच्याचं नाव आज सांगणार नाही, पण मीडियाला विचारायचं असेल तर फार लांब नाही जावं लागणार आहे. त्याच्यामुळे हा it is not हे परसेप्शन गेम नाही, हे वास्तव आहे. या पक्षाची स्थापना आणि ही 26 वर्ष ही तुमच्या सगळ्यांच्या कष्टांनी झालेली आहे. पण त्याच्याबरोबर संघर्ष येतो, अपयश यश येत असतं, प्रत्येकाच्या आयुष्यात येतं. म्हणून काय आपल्याला हतबल व्हायची गरजच नाही. उलट मला तर वाटतं खूप वेळा की बापरे, जेव्हा त्या लाडक्या बहिणींची नावं कमी होतात ना, कसं तुम्ही डिफेंड करणार आहे मला सांगा ना. जेव्हा शेतकऱ्याचं नुकसान होतं, ज्याचा उल्लेख आता सरांनी केला, देशमुख साहेब म्हणाले कर्जमाफी करणार करणार करणार. काल इथे आप्पासाहेब पवार बसलेत, काय परिस्थिती आहे शेतीची सांगा जरा, कांद्याची काय परिस्थिती आहे दौंड, इंदापूर, बारामतीला जाऊन. आणि फक्त माझ्याकडे नाही, सगळीकडे राज्यात परिस्थिती आहे. सरसकट कर्ज माफी करावी.